भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील मानेगाव सडक येथील शेतशिवारालगतच्या नाल्याजवळ काल दुपारी एक वाजताच्या सुमारास नवजात बाळ बेवारस आढळून आले. विशेष म्हणजे हे स्त्री जातीचे बाळ असून जिवंत आहे. ते स्कूल बॅगमध्ये टाकून ठेवले होते. पिंपळगाव सडक येथील पोलीस पाटील सुरेश मते यांनी हा प्रकार कळताच लाखनी पोलिसांत संपर्क साधून माहिती दिली. मानेगाव सडक येथील शेतशिवारातील उद्घजित पाल सिंग भाटिया याचे शेत जमिनीला लागून असलेल्या नाल्याझाडाजवळ एका काळ्या रंगाच्या बॅगमध्ये हे बाळ ठेवलेले होते. ते सुमारे आठ ते दहा दिवसांचे आहे. पोलीस निरीक्षक सुभाष बारसे यांनी तातडीने बाळाला लाखनी येथील ग्रामीण रुग्णालय दाखल केले. तिथे प्रथमोपचारानंतर जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठविण्यात आले. घटनेचा पोलीस हवालदार मिलिंद गभणे व पोलीस शिपाई कांतीस कराडे तपास करीत आहेत. Maharashtra live news पत्रकार मदन कमाने, राज्य प्रतिनिधी, भंडारा.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल.